स्वागतम, शुभ स्वागत आदरणीयोहन समारंभ संपन्न होते सुरू होते तिरंगा आहे प्रतीक देशभक्ती देश, देश प्रेमाचे तिरंगा आहे प्रतीक देशवासियांच्या अभिमानाचे तिरंगा आहे प्रतीक आपल्या भारताच्या अस्मितेचे राष्ट्रीय वर्चुअल स्लॅम देंगे राष्ट्रीय स्लॅम पंधरा ऑगस्ट भारतीय स्वातंत्र्य दिनाचा एकोणऐंशी वर्धापन दिन आणि स्वातंत्र्य दिवस पूर्ण देशभर आपण उत्साहाच्या वातावरणामध्ये साजरा करतो आहे या स्वातंत्र्य दिन सोहळ्याच्या सातारा जिल्हावासियांना मी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून राज्य सरकारच्या वतीनं राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी साहेब उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या वतीनं आणि माझ्या व्यक्तिगत देखील सातारा जिल्हावासियांना स्वातंत्र्य दिनाच्या मनपूर्वक हार्दिक सर्वप्रथम शुभेच्छा देतो आज आपल्याला हा स्वातंत्र्य दिन देशामध्ये साजरा होत असताना जसा आपल्या जिल्ह्यामध्ये साजरा करतो आहे या जिल्ह्याला थोड स्वातंत्र्य सेनानींची सैन्य दलातल्या थोर वीर पुत्रांची खूप मोठी ऐतिहासिक परंपरा सातारा जिल्ह्याला लाभलेली आहे <coughs> स्वातंत्र्य लढ्यामध्ये सुद्धा जिल्ह्यातल्या अनेक स्वातंत्र्यवीरांनी देश स्वातंत्र्य करण्यासाठी आपल्या प्राणांची आहुती दिली वेळ प्रसंगी काळावास मोगला वेळ प्रसंगी भूमिगत राहून या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी आप आपल्या परीनं त्यांनी प्रत्येकानं आपलं मोलाचं योगदान हा देश स्वातंत्र्य करण्यासाठी जिल्ह्यातल्या थोड सुपुत्राने दिलेला आहे सातारा जिल्ह्याची राजकीय परंपरा सुद्धा खूप मोठी आहे अगदी महाराष्ट्र गुजरात हे एकत्र मुंबई राज्य असताना सुद्धा या जिल्ह्याच्या सुपुत्राने राज्याचं नेतृत्व केलं स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब असतील स्वर्गीय लोकनेते बाळासाहेब देसाई साहेब असतील हे मुंबई राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये सुद्धा राज्याचं नेतृत्व जिल्ह्याचं प्रतिनिधित्व या ठिकाणी करत होते महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेनंतर सुद्धा सतत या जिल्ह्याचं प्राबल्य हे राज्याच्या जडणघडणीमध्ये राज्याच्या विकासामध्ये राज्याच्या उभारणीमध्ये राज्याच्या प्रगतीमध्ये आपल्या सातारा जिल्ह्यानं त्या त्या काळातल्या थोर राजकीय सुपुत्रांच्या माध्यमातलं खूप मोठं योगदान दिलेलं आहे जिल्ह्याची सर्वांगीण प्रगती करण्यासाठी कृषी क्षेत्राची प्रगती करण्यासाठी उद्योग क्षेत्राची प्रगती करण्यासाठी जलसिंचन विभागाची प्रगती करण्यासाठी या सगळ्या बाबींचा पायाभूत सुविधा जिल्ह्यामध्ये मजबूत करण्यावरती भर आजपर्यंतच्या जिल्ह्यातल्या सगळ्या सन्मान्य लोकप्रतिनिधींनी या ठिकाणी दिलेला आहे आज जिल्हा जे मोजके जिल्हे हे प्रगतीच्या दिशेनं दरवेळी नवनवीन टप्पे पुढं आहेत त्याच्यामध्ये आपल्या सातारा जिल्ह्याचा अग्रक्रमानं उल्लेख केला जातो याचा अभिमानानं मला या ठिकाणी उल्लेख करायचा आहे सातारा जिल्ह्यामध्ये राज्यातलं त्या काळातलं दोन हजार मेगावॅट वीज निर्माण करणारं आणि एकशे पाच टी एम सी कॅपॅसिटी असणारं त्या काळातलं सगळ्यात मोठं कोयनेच धरण या आपल्या जिल्ह्यामध्ये आहे मला आवर्जून सांगायचं गेली तीन अडीच वर्ष तीन वर्ष या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून काम करताना तर पूर्वी दोन हजार एकोणीस पासून राज्यमंत्री म्हणून काम करत असताना अनेक धरणग्रस्तांच्या पुनर्वसनाचे प्रश्न राज्यकर्ता म्हणून माझ्या वेळोवेळी वे समोर आले पण मला आवर्जून आज या स्वातंत्र्य दिनाच्या सोहळ्यामध्ये एका गोष्टीचा उल्लेख करायचा आहे की कोयनेचं धरण जेव्हा होत होत तेव्हा पुनर्वसनाचा कायदा महाराष्ट्रामध्ये लागू नव्हता पुनर्वसनाचा ऍक्टच अस्तित्वात दिले नव्हता पण केवळ स्वर्गीय ते बाळासाहेब देसाई साहेबांचे एका शब्दा खातर ब्याण्णव गावं पाटण जावली आणि महाबळेश्वर या तीन तालुक्यातली ब्याण्णव गावं त्या नेत्याच्या एका शब्दावरती विश्वास ठेवून त्या ठिकाणी उठली आणि ज्या ज्या ठिकाणी त्यांना पुनर्वसनाला जागा दिल्या त्या त्या ठिकाणी जाऊन ती लोक राहिले म्हणून त्या काळात विजेचं शॉर्टफॉल असणारं विजेची कमतरता असणारं महाराष्ट्र राज्य होतं तर हायड्रो पॉवर कोयनेचा झाला आणि दोन हजार महाराष्ट्राला दिली त्या काळामध्ये मुंबईला सुद्धा कोयनेच्या वीज निर्मितीतली वीज आपण देत होतो हा सुद्धा या जिल्ह्याचा एक वेगळा इतिहास आहे बोलण्यासारखं खूप आहे त्या बारा गडकूट किल्ल्यांपैकी अकरा गडकूट किल्ले हे आपल्या महाराष्ट्रातले आहेत आणि त्यातला प्रतापगड हा आपल्या सातारा जिल्ह्यातला किल्ला या ठिकाणी समाविष्ट आहे माझ्या पर्यटन विभागाकडनं हा युनिस्कोच्या यादीमध्ये येण्याच्या अगोदरच आपण जिल्हा नियोजन समितीमधन प्रतापगडाच्या संवर्धनासाठी त्या काळामध्ये वीस कोटी रुपये आपण मंजूर केले त्याचं काम सुरू केलं माझ्या अगोदरचे माननीय पर्यटन मंत्र्यांनी अफजल काळामध्ये मंजूर केली त्याच्या दुसऱ्या टप्प्याला मी पर्यटन मंत्री झाल्यानंतर त्या ठिकाणी आपण चालना दिली आणि नव्या पिढीला छत्रपती शिवाजी महाराजांचा गावा हा कसा होता हे रुपाने शिवप्रताप दिनाच्या या महत्व या ठिकाणी त्या ठिकाणी समजावं म्हणून आमच्या पर्यटन त्या विविध गॅलरीमध्ये आपण त्या ठिकाणी तो संपूर्ण इतिहास दाखवण्याचं काम या ठिकाणी करणार आहोत याच वर्षाच्या मे महिन्यामध्ये आपण महापर्यटन महोत्सव महाबळेश्वर मध्ये घेतला आपण सगळ्यांनी जिल्ह्यातली अनेक स्थळं अशी होती की जी स्थळं पर्यटकाच्या दृष्टीने मला आग्रह केला आणि सातारा जिल्हा पर्यटनाच्या जागतिक नकाशावर आला पाहिजे याच्यासाठी आपण त्या पर्यटन महोत्सवाच्या महापर्यटन महोत्सवाच्या माध्यमातून जिल्ह्याचं ब्रँडिंग करण्याचं काम केलं यावर्षी ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये एक राज्यस्तरीय डोंगरी महोत्सव हा पाटण तालुक्यामध्ये माझ्या पर्यटन विभागामार्फत या ठिकाणी आपण घेणार आहे की जेणेकरून डोंगरी विभागातल्या ज्या कला आहे सातारा जिल्ह्याचा विचार केला तर सातारा तालुका आहे जावली तालुका आहे वरी तालुक्याचा पश्चिम भाग आहे पाटण तालुका आहे महाबळेश्वर तालुका आहे कारण दक्षिणचा काही भाग आहे म्हणजे आठ तालुक्या आठ विधानसभा मतदारसंघापैकी पाच सहा विधानसभा मतदारसंघ जवळजवळ डोंगरी आहे आणि त्या भागामध्ये ज्या कला आहेत जे विविध गुण आहेत तिथल्या कलाकारांमध्ये महिलांच्या मध्ये युवकांच्या मध्ये ते महाराष्ट्र पातळीवरती महाराष्ट्राला माहिती या व्हावी यासाठी हा डोंगरी महोत्सव या वर्षीच्या ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये आपण पाटणमध्ये या ठिकाणी आयोजित करतोय सांगण्यासारख्या अनेक गोष्टी आहेत नुकतच मी मुंबईमध्ये एक बैठक घेतली नेहरू गार्डन पाटणला खूप पहिला नगरला खूप मोठं ज्या पहिला धरणाचा मी उल्लेख केला एकशे पाच टी एम सीचं वॉटर आणि त्या परिसरामध्ये त्या काळामध्ये ज्या ठिकाणी कोयला दा धरणाच्या भूमिपूजनाला म्हणजे तत्कालीन पंतप्रधान नेहरू जे आले होते ते ज्या ठिकाणी उत्तरले हेलिकॉप्टर त्या जागेला नेहरू टिकडे म्हणून या ठिकाणी संबोधलं जातं तिथं नेहरू गार्डन पाच वीस पंचवीस वर्षापूर्वी या ठिकाणी झालं आज तिची अवस्था म्हणावी तितकी चांगली नाही पण माझ्या पर्यटन विभागामार्फत पंच्याहत्तर कोटी रुपयांचा प्रस्ताव या ठिकाणी आपण तयार केलेला आहे आणि दर्जाचं दर्जाचं पर्यटन केंद्र जागतिक, जागतिक गार्डन वृंदावन गार्डन जसं मैसूर बेंगलोरला आहे तसं गार्डन आपण कोयना नगरच्या नेहरू उद्यानामध्ये याच वर्षामध्ये या ठिकाणी मंजूर करून तिथल्या प्रत्यक्ष कामाला सुद्धा सुरुवात करणार आहे पॅराग्लायडिंग डोंगरी महोत्सवामध्ये केलं बोटिंग आपण डोंगरी भागामध्ये या ठिकाणी केलं अनेक गोष्टी आपल्याला या जिल्ह्यामध्ये जिल्ह्याला राज्याच्या स्तरावर आणण्यासाठी आपल्याला या पुढच्या काळामध्ये या ठिकाणी करायचं आहे जाता जाता मी एवढंच सांगेन की जिल्ह्याला सर्वांगीण विकासामध्ये आग्रभागी ठेवण्यासाठी मी माझ्याबरोबर असणारे मंत्रिमंडळामधले माझे सर्व माननीय जिल्ह्यातले सहकारी मंत्री मोदय जिल्ह्यातले सर्व माननीय आमदार सर्व माननीय खासदार या सगळ्यांना बरोबर घेऊन आम्ही जिल्ह्याचा विकास प्रशासनातल्या माझ्या सगळ्या सहकारी अधिकाऱ्याला बरोबर घेऊ आम्ही जिल्ह्याला राज्यामध्ये आग्रबागी ठेवण्याचा प्रयत्न करतोय मला अभिमान या गोष्टीचा आहे की गेल्या वर्षी आपला वार्षिक नियोजन आराखडा करा सहाशे एकाहत्तर कोटी रुपये शिंदे साहेब मान्य अजितदा नेतृत्वाखाली आणि आम्ही सगळ्या लोकप्रतिनिधींनी विशेष प्रयत्न केले आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेबांनी विशेष प्रयत्न केला आणि सहाशे एकाहत्तर कोटी रुपयेचा प्लॅन यावर्षी आपण सातशे चव्वेचाळीस कोटी रुपयापर्यंत या ठिकाणी वाढवलेला आहे जवळपास शंभर कोटी रुपये गेल्या वर्षीपेक्षा जिल्हा नियोजनाच्या विकासासाठी आपल्याला वाढवून मिळवण्यामध्ये आम्ही सगळे यशस्वी झालेलो आहे जरूर आपल्या सगळ्यांचं त्याच्यामध्ये सहकार्य आहे आपल्या सगळ्यांचं त्याच्यामध्ये योगदान आहे आणि हा जिल्हा हो असाच विकासाच्या बाबतीत पूर्ण येण्यासाठी असंच सहकार्य आपल्या सगळ्यांचं राहावं एवढ्याच भावना या निमित्तानं व्यक्त करतो पुनश्च एकदा आज अनेक स्वातंत्र्य सैनिक स्वातंत्र्य सैनिकांचे परिवारजन सैन्य दलातले निवृत्त अधिकारी सैन्य दलातले अधिकाऱ्यां निवृत्त अधिकाऱ्यांचे परिवारजन असे शहीद जवानांचे परिवारजन असे अनेक मान्यवर या पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन सोहळ्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत या सगळ्यांचं मनपूर्वक आदरपूर्वक मी या ठिकाणी स्वागत करतो त्या सर्वांना पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो जिल्हावासियांना या पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाचे शुभेच्छा व्यक्त करू या ठिकाणी मी थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र उदयांच्या शुभास्ते ताम्रपट देऊन सन्मानित करण्यात येत आहे आध्या पुढून यानंतर शहीद कॉन्स्टेबल अमर शामराव पवार मुक्काम पोस्ट बावडा तालुका खंडाळा जिल्हा सातारा हे दिनांक छत्तीसगड येथे तैनात असताना वीरमरण सातारा हे दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार एकवीस रोजी देशांतर्गत सुरक्षा संबंधी ऑपरेशन स्नोलिओ पार्ड मध्ये प्रत्यक्ष नियंत्रण रेषेवर ऑपरेशन ड्युटीवर कर्तव्य पार पाडताना क्वाड्रिपेरेसिस अँड फ्रॅक्चर डिस्कोलेशन झाल्यामुळे नव्वद टक्के अपंगत्व आलेले आहे या ठिकाणी त्यांच्या पत्नी निशा इंगावले आणि त्यांचे वडील देते त्यानंतर सेवारत नायब सुभेदार संतोष तानाजी पिसाळ मुक्कामकोष्ट फडतरवाडी हे तालुका सातारा हे दिनांक पंचवीस नोव्हेंबर दोन हजार एकवीस रोजी देशांतर्गत सुरक्षा संबंधी ऑपरेशन ओरिएंटेड प्रशिक्षण दरम्यान यानंतर स्वातंत्र्य दिनानिमित्त सिजेंटा इंडिया प्रायव्हेट लिमिटेड यांच्याकडून वीर नारी शेतकरी उत्पादक कंपनीला जलसंचय आणि बागायती लागवड समर्थन लागतो हजारांचा धनादेशातून ही रक्कम देण्यात येत आहे जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी कार्यालय सातारा यांची जाती वीरमाता वीरपत्नी वीर पिता यांना शासकीय जमीन वाटप करण्यात आलेले आहे त्यामध्ये शासकीय जमीन वाटप करण्यात होती ना शासकीय जमीन वाटप कार्यक्रम संपन्न होते माननीय पालकमंत्री महोदय यांची शुभास्थिती यांना शासकीय जमीन वाटप करण्यात आलेले आहे त्याचा सन्मान होतोय लक्ष्मी सीता लक्ष्मण पवार मौजे धोंडेवाडी सोमनाथ अरविंद तांगडे यांचे वारसवीर पत्नी श्रीमती रेश्मा सोमनाथ तांगडे मौजे रिंगणगाव तालुका फलटण आणि

श्रीमती वर्षाद बाबासाहेब पाटोळे जिल्हा माहिती अधिकारी शाखा तृतीय